हात कर. जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. आमचा खूप छान आज अं, एक विद्यार्थी मित्र आहे, त्याचा आवाज ऐकून तुम्हाला खूप छान वाटेल. बघा, एक ते सुंदर तुमच्यासाठी एक गाणं म्हणतोय, त्याच गाण्याला अं, सतत लक्षात ठेवून ते गा- भविष्य आपलं सुधारायचं आहे. बघा, यशाच्या मागे जाऊत आपण.
घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. उरामंदी माया ज्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी.
काळ्या मेघावानी.
झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, वटामंदी हसू जरी कना वाकला. गडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर.
खूप छान, खूप छान.